लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे ज्या वेळेला कला बसलेली असते तितक्यात तिकडे नैना येते. नैना म्हणते, कला मला काहीतरी चमचमीत खायला दे, मला ना खूप भूक लागलेली आहे. यावरती कला सांगते, ताई मी तुला दूध आणि फ्रूट कापून देते. त्यावरती नैना सांगते, नाही हं, मला हे असं मिळमिळीत नको आहे, मला आज काहीतरी चमचमीतच खायचं आहे. यावरती कला म्हणते, ताई एरवी तर तुझं कसं असतं की माझं डाएट आहे, मी हेच खाणार मी तेच खाणार, आज काय ग तुझं, आज एकदम चमचमीत ढमढमीत खायची तुझी इच्छा झालेली आहे. असं म्हटल्यावरती नैना म्हणते, हो मला आज काहीतरी चमचमीत कर. कला सांगते, ठीक आहे मी एक काम करते, मी या सगळ्यामध्ये काहीतरी तुझ्यासाठी छानपैकी बनवते, तू तुझ्या रूममध्ये जा, रूममध्ये जा, माझं झालं ना की मी तुला आवाज देईन. असं म्हणत ती आता नैनाला रूममध्ये जायला सांगते. पण त्याच वेळेला गडबडीमध्ये नैनाने जे कपडा असतो तो कपडा अस्ताव्यस्त कसा तरी लावल्यामुळे तिच्या पोटामध्ये असलेला फरक किंवा तिच्या पोटामध्ये असलेला वेडेवाकडेपणा हा इकडे आता रजनीला जाणवतो आणि रजनी तिच्या पोटाकडे पाहतच बसते. नैनाचं याच्याकडे लक्ष नसतं. त्यावेळेला रजनी म्हणते, काय ग नैना, म्हणजे आज तुझं पोट काहीतरी वेगळंच दिसतंय. आता नैना चांगलीच गडबडते, आपल्या पोटाला हात लावते आणि ती विचार करते, बरोबर आहे, ते जे फडकं मी काढून टाकलं होतं ते निघताना मी अस्ताव्यस्त फडकं लावलंय आणि हेच बहुतेक रजनी नी पकडलेलं दिसतंय. पण तरी सुद्धा ती आता आपलाच विषय पुढे दामटवत म्हणते, नाही सगळं काही ठीक आहे, तुम्हाला असं का वाटतंय? रजनी म्हणते, नाही म्हणजे कसं आहे ना, सोहमच्या वेळेला मला माहिती आहे ना की कसं पोट वाढत जातं ते, आणि या सगळ्यामध्ये माझं पोटाची वाढ आहे ना ही पद्धतशीररित्या होत होती, म्हणजे कोणत्याही प्रकारचा माझ्या पोटावरती असा काही बदल होत नव्हता की ज्याच्यामुळे मला डॉक्टरांकडे जावं लागेल. पण मला असं वाटतंय नाही ना, तुझ्या पोटामधला हा बदल आहे ना हा जरासा वेगळा वाटतोय, मला असं वाटतंय तू एक काम कर ना, तू जरा डॉक्टरांशी कन्सल्ट कर ना, मला तुझं आज पोट मला नक्की सांगता येत नाहीये पण काहीतरी विचित्र वाटतंय. असं म्हणत रजनीने नैनाला अचूक पकडलेलं असतं. कलाला ह्या गोष्टी काही कळत नाही कारण तिला अनुभव नसतो, पण रजनी मॅडम म्हणतायत म्हणजे काहीतरी असेल म्हणून ती नैनाकडे पाहते आणि नैनाला म्हणते, हो ताई, जर का रजनी मॅडम म्हणतायत की आपण या सगळ्यामध्ये डॉक्टरांकडे जाऊया तर जाऊया ना. यावरती कला म्हणते नाही, नैना म्हणते नाही नाही तुम्ही उगाचच टेन्शन घेऊ नका, असं काही नाहीये, मला खरं तर उद्या सोनोग्राफी पण करायचीच आहे ना, मग ही सोनोग्राफी करताना जे काही आहे ते सगळं सगळं समोर येईलच ना, असं म्हणत नैना तो विषय टाळते आणि तिकडून पळून जाण्यात यशस्वी ठरते. आणि आता रूममध्ये येऊन सारखा सारखा तोच विचार करायला लागते. तोपर्यंत इकडे आता दिनकर आणि संगीता हे सकाळी सकाळी लवकर उठलेले असतात आणि दिनकर झाडांची काटछाट करत असतो, संगीता अंगण झाडत असते. त्यावेळेला संगीता म्हणते, मला खूप टेन्शन आलंय हो, म्हणजे आपली कला ही अशी वेड्यासारखी कधी वागत नाहीये, काल काय झालं असेल म्हणून तिने घर सोडून निघून गेली असेल, नक्कीच काहीतरी झालंय का, मला कलाशी बोलायला पाहिजे.
यावरती मग मात्र आता इकडे दिनकर म्हणतो, तुला असं वाटतंय ना तर तू कॉल करून बघ की. संगीता म्हणते, हो मी तिला फोनच करते, ती असं का वागते, जावई बापूंना का त्रास देते याचा मी तिला जाबच विचारते. असं म्हणत मग मात्र संगीता फोन करण्यासाठी येते, पण तोपर्यंत इकडे आता अद्वैत बसलेला असतो आणि अद्वैतलाच ती कॉल करते. अद्वैतला कॉल केल्यावरती अद्वैत विचार करतो, अरे वा, माझ्या हातात तर आयती संधी सापडली, ही मला हे करते काय डबल क्रॉस, आता हिला मी कसा डबल क्रॉस करतो तेच बघा, मला कडू कॉफी देते काय, आता हिला कडू बोलच मी सुनवायला लावतो. तोपर्यंत संगीता म्हणते, जावई बापू काय झालं, म्हणजे कला काही बोलली का की काल रात्री कुठे गेली होती, काय गेली होती, तुमच्यात काही भांडण झालं होतं का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही ना हो, बघा ना कशी विचित्र वागते ते, म्हणजे काही झालं ना तरी चिडचिड करते, म्हणजे मी आपलं समजून घेतो कारण तिच्या मनाची काही असेल अवस्था. काय झालं माहितीये का, आमचं काल भांडण पण नव्हतं हो झालं, काहीही भांडण नसतं झालं नाही, घर सोडून गेली, नंतर मी तिला आणायला गेलो ना तरी सुद्धा काही ऐकायला तयार नाही, माझ्यासोबत यायला तयार नाही. इकडे आबांची तब्येत बिघडली होती आणि त्यावेळेला कुठे ती घरी आली. आणि तुम्हाला सांगू का, हल्ली काहीतरी विचित्रच वागते, म्हणजे मी जरा अंथरूण काढून व्यवस्थित बेडमध्ये टाकलं नाही ना त्याच्यावरून माझ्यावरती चिडली, कपड्यांच्या घड्या घातल्या नाही म्हणून चिडली. यावरती संगीता म्हणते, काय बोलताय, कला असं बोलली? नाही नाही, मला कलाशी बोलायलाच पाहिजे. यावरती आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, तुम्ही एक काम करा बरं, तिला जरा समजवाल का, तिला जरा समजवा, हे असं वागणं तिच्यासाठी पण चांगलं नाही ना, मला तिची सुद्धा काळजी वाटते. यावरती संगीता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी तिच्याशी बोलते आणि तिला जरा समजावते. आता अद्वैत भलताच खुश होतो, येस आता येणार खरी मजा, काहीही झालं तरी मला कडू कॉफी पाजणाऱ्या या खरेला मी तिच्या आईच्याच तोंडून कसा ओरडवून घेतो ना ते बघायला मला मज्जा येणार आहे, आता माझा बदला पूर्ण होणार, असं म्हणत लहान मुलासारखा अद्वैत खूपच खुश होतो. आणि कधी एकदा कलालाच संगीता ओरडते आणि मी पाहतोय असं त्याला होतं, त्याला असं वाटतं की आपण तर डाव जिंकलेलो आहोत. तोपर्यंत नैना येते रूम मध्ये आणि विचार करते, नाही नाही नैना, हे असं नाटक खूप दिवस करून तुला चालणार नाही, कारण किती काही झालं ना तरी सुद्धा त्यांची अनुभवी नजर आहे आणि त्यांच्या नजरेतून हे चुकणार नाही की मी नाटक करते आहे, काय करू काय करू असा विचार करत असताना तिला सगळ्या घटना आठवतात. आज मी फक्त तो जे टॉवेल आहे किंवा जो फडका आहे तो वेडा वाकडा लावला तर माझ्या पोटाच्या आकारावरून त्यांना कळलं वेगळं आहे म्हणून, आणि मग तर काही दिवसांनी त्यांना सग-, लगेच सगळं समजेल. काय करू या सगळ्यामध्ये परमनंट सोल्युशन काहीतरी मिळायलाच पाहिजे असं म्हणत नाही ना आता खूप मोठा प्लॅन करते. मुद्दाम शिड्यांवरून खाली पडून आता आपण कसं काय हे सगळं झालंय आणि या व्यापातून सुटण्याची ती प्रयत्न करत असते. तोपर्यंत कला आता सगळ्यांसाठी कॉफी बनवून आणते. रजनी, सरोज, इकडे रोहिणी, आबा आणि अद्वैत हे सगळेजण सोफ्यावरती गप्पा मारत बसलेले असतात आणि कला सगळ्यांसाठी कॉफी देते. सगळेजण कॉफी पित असताना कला पुन्हा एकदा किचनमध्ये येते. कला किचनमध्ये काम करत असते आणि नैनासाठी काहीतरी चमचमीत बनवत असते. तोपर्यंत नैना खाली येते, एक वार सगळ्यांकडे पाहते आणि हीच ऍक्टिंग करून आता मला या सगळ्यातून सुटका करून घेतली पाहिजे असा विचार करत ती आता एक एक पायऱ्या उतरायला लागते. पायऱ्या उतरताना मुद्दाम पाय घसरला अशी ऍक्टिंग करते. अशी ऍक्टिंग करत पडले वाचवा वाचवा असा आरडाओरडा करत ती जिन्यावरून खाली यायला लागते. ज्या वेळेला सगळेजण हे दृश्य पाहत असतात त्यावेळेला सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरते. हातामधला कप टेबलावरती ठेवत सगळेजण धावत पळत नैना नैना असं म्हणत नैनाच्या दिशेने जातात. कला सुद्धा हे सगळं पाहते. इकडे अद्वैत, रजनी आणि बाकी सगळे धावत उठून येईपर्यंत इकडे कला जवळ असते किचनमध्ये आणि ती पोहोचते. नैना पडून आपण पोटावरती पडलोय अशी ऍक्टिंग करणार तितक्यात तिकडे कला पोहोचते आणि तिला पडण्यापासून सावरते. आणि आता इकडे कलाने तिला सावरल्यामुळे सगळ्यांना वाटतं की खरं तर कलाने नैनाला वाचवलंय, पण खरं तर नैनाचा प्लॅन कलाने फ्लॉप केलेला असतो. आणि त्यावेळेला कला म्हणते, ताई अगं काय चाललंय, किती जोरात आलीस तू? यावरती सगळेजण येतात आणि नैना तू ठीक आहेस ना असं नैनाला विचारायला लागतात. नैना विचार करते कुठूनही कडमडली, म्हणजे माझं माझं प्लॅनिंग सगळं अचूक चाललं होतं, हिला मध्ये कडमडायची काय गरज होती? नाही नाही, ह्या कलाला जरा ओव्हर ऍक्टिंगच करायला लागते. तोपर्यंत रोहिणीला पण संशय येतो, काय चाललंय हा हा सगळा ड्रामा चाललाय का? रोहिणीच्या हुशार मनामध्ये किंवा कपटी डोक्यामध्ये हा प्लॅन येतो. त्यावरती कला म्हणते, नैनाताई अगं काय आहे हे सगळं, तू सारखं वरती खालती करत जाऊ नकोस ना. यावरती नैना म्हणते, अगं मी तुला म्हटलं होतं ना काहीतरी चमचमीत खायला दे, मला वाटलं होतं हे सगळं झालं असेल, ते रेडी असेल म्हणून मी आले आणि माझा बॅलन्सच गेला असं म्हटल्यावरती कला म्हणते, पण तू जरा जपून करायचंस ना. यावरती सरोज म्हणते, बरोबर आहे ना, जबाबदारी काय असते, आईची जबाबदारी काय असते हे हिला काय करणार, खऱ्यांच्याच मुली तुम्ही, सगळ्या घरामध्ये कशी काही उद्योग करायचे हे तुम्हालाच माहिती. यावरती आबा म्हणतात, सरोज पण तू हे पण बघ ना, कलाने तिला वाचवलंय, कलाने दोन जीवाच्या नैनाला पकडलंय, तिने किती जबाबदारीचं काम केलंय, तू दोघींना कसं काय बोलू शकतेस असं म्हणत आबा नेहमीप्रमाणे कलाची बाजू घेतात. त्यावरती रजनी म्हणते, हो नैना तुला हे असं बेजबाबदार वागून चालणार नाहीये, आज कलाने तुला सावरलं नाहीतर काय झालं असतं असं म्हणत सगळेजण कलाचं कौतुक करायला लागतात. इकडे रोहिणी, सरोज या दोघींच्या रागाचा पारा चढतो, म्हणजे इतकं होऊन पण कलाचंच कौतुक. त्यावरती कला म्हणते, नाही रजनी मॅडम, ज्या ज्या वेळेला माझ्या ताईला माझी गरज असेल ना त्या त्या वेळेला मी ढाल बनून तिच्या पाठीशी कायमची उभी राहणार आहे. त्यावरती आबा म्हणतात, नाही ना, तू मला त्या दिवशी सांगत होतीस की राहुल बेजबाबदार आहे, राहुल बेजबाबदार राहतो, रात्र रात्र बाहेर राहतो, राहुलला तर मी बडबडलो, पण हा तुझा बेजबाबदारपणा किती आहे ग?
म्हणजे हे इतकं साधी गोष्ट बेसिक तुला कळत नाही की आपण सावकाश यावं, सावकाश पायऱ्या उतराव्या, हे तुला कळत नसेल तर काय उपयोग आहे तुझा? या वेळेला कला होती म्हणून वाचलीस, दरवेळेला कला तुझ्या पाठीशी असते, दरवेळेला कला तुला मदतीला येते धावून, आणि तू इतका बेजबाबदारपणा करू शकतेस? नाही नाही, होणाऱ्या आईच्या अंगात मुळातच मॅच्युरिटी येते, मुळातच तिला त्या बाळाची जबाबदारी येते, तुझं हे वागणं मला काही पटलं नाही असं म्हणत आबा आता नैनाला चांगलेच खडसावतात. आणि आता सरोज म्हणते बरोबर आहे ना, या खऱ्यांच्या मुली इथे फक्त आणि फक्त सगळा किओस क्रिएट करायला आलेल्या आहेत, काहीतरी घरामध्ये वाद चालू पाहिजे, काहीतरी तडकतडक वातावरण पाहिजे, या दोघांची हे काळजी बरोबर घेतात. आबा म्हणतात सरोज परत तू चुकतेस, अगं आता यावेळेला कलाने काय केलंय, तू कलावरती का चिडत आहेस असं म्हणत आबा सरोजला गप्प करतात. त्यावेळेला कला म्हणते नैनाताई तू एक काम कर बरं, तुझ्या रूम मध्ये जा आणि आराम कर. पण कुठेतरी कलाच्या मनात सुद्धा नैनाबद्दल डाऊट येतो. मगाशी रजनी मॅडम म्हटलेल्या पोटाची गोष्ट आणि आत्ता सुद्धा नैनाताई इतकी कशी काय नॉर्मल असू शकते? बरं हे सगळं झाल्यामुळे धावत पळत ज्या वेळेला कलाला वाचवायला नैना जाते त्यावेळेला ती नैनाला तर वाचवते, पण या सगळ्या गडबडीमध्ये तिचा पाय थोडासा ट्विस्ट होतो आणि नंतर जेवायला नैनावरती जाते त्यावेळेला कला मटकन तिथेच बसून राहते. कला बसते आणि आपला पायाला कुठे लागले याचा अंदाज घेत असते, कारण तिला उठायला पण त्रास होत असतो. आणि नेमके सोफ्यावरती आबा आणि अद्वैत असतात. अद्वैत आबांकडे पाहतो, अरे बापरे आबा आपल्याकडे पाहतायत, आपल्याला ऍक्टिंग करायला पाहिजे चांगल्या नवऱ्याची असं म्हणत तो पटकन उठतो आणि काय झालं खरे, तुझ्या पायाला लागलं का? मग अशी नैनाला सावरताना तुझा पाय मुरगळला का? बघू बघू कुठे मुरगळला असं म्हणत तो आता नैना कलाचा पाय हातात घेतो आणि त्याला मॉलिश करायला लागतो. मग रजनी पण येते आणि रजनी म्हणते काय झालं कला, मगाशी तिला सावरताना तुझ्या पायाला काही झालं का? कला म्हणते हो रजनी मॅडम, बहुतेक ना नैनाताईला सावरताना माझा पाय ट्विस्ट झालेला आहे. अद्वैत म्हणतो ठीक आहे, तुला उठता येत नसेल ना तर मी तुला हाताला धरून रूम मध्ये घेऊन जातो, तू काळजी करू नकोस, तुला जिथे जायचं असेल ना ते मला सांग असं म्हणत आबांच्या समोर मी किती चांगला नवरा आहे याची ओव्हर ऍक्टिंग आता अद्वैतने सुरू केलेली असते. मग त्याच वेळेला तो आता कलाला धरतो, कलाचा हात धरतो आणि कलाला वरती बेडरूम मध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. कलाचा हात धरून तो तिला वरती नेतो आणि आबांकडे पाहत म्हणतो आबा आबा तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका हा, मी आहे इकडे, मी हिला बरोबर सांभाळीन, मी हिला वरती घेऊन जातोय, तिला काय हवं नको ते पाहतोय असं म्हणत तो आबांना मी कलाची काळजी घेतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण आत्ता आबांना कळलेलं असतं, कलाने त्यांना सांगितलेलं असतं की हे फक्त हा नाटक करतोय. पण आबा काही बोलतच नाही. किती दिवस नाटक चालणार काय चालणार हे आबांना सुद्धा आता पाहायचंच असतं. मग कलाला घेऊन वरती आल्यावरती इकडे आता अद्वैत तिला बेडमध्ये येऊन ठेवतो. कला म्हणते कशाला तुला हे सगळं करायची गरज होती? यावरती अद्वैत म्हणतो तुझं नाटक काही मला माहिती नाहीये का? त्या दिवशी सुद्धा पाण्यावरून पाय घसरला म्हणजे तेलावरून पाय घसरला अशी ऍक्टिंग केलीस पाय मुरगळण्याची, आणि ती ऍक्टिंग मला माहिती आहे ना, त्यामुळे आत्ता सुद्धा तू ऍक्टिंगच करतेस हे मला माहिती आहे. यावरती कला म्हणते मी ऍक्टिंग करते, मग तू का ऍक्टिंग करत होतास मला खालून आणण्याची? यावरती अद्वैत म्हणतो तू त्यावेळेला मी तेल सांडलं तेव्हा तू ऍक्टिंग केलीच होतीस ना. यावरती कला सांगते तू तेल सांडलंस हे तू मुद्दाम केलं होतंस म्हणून मी ऍक्टिंग केली होती, पण आत्ता ही ऍक्टिंग नाहीये. पण बरं झालं तुझ्या घाणेरड्या ऍक्टिंगपेक्षा किंवा तुझ्या घाणेरड्या नाटकांपेक्षा मी केलेली ऍक्टिंगच बरी ना, असं म्हणत कला हे वाक्य बोलून निघून जाते. आणि अद्वैत विचार करायला लागतो काय बोलून गेली ही, म्हणजे हिला या सगळ्यामध्ये कळलंय का की मी हिचा चांगला नवरा होण्याची ऍक्टिंग करतोय? नाही नाही, ही काहीतरी वेगळं बोलली, ही काय बोलली मला जाणून घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत अद्वैत आता कला वॉशरूम मध्ये गेलेली असते, तिची बाहेर येईपर्यंत वाट पाहत बसतो जेणेकरून तिला विचारता येईल की नक्की तू काय बोलत होतीस, म्हणून अद्वैत बाहेर थांबलेला असतो. तोपर्यंत इकडे आता नैना रूम मध्ये येते आणि ह्या कलाला कडमड कडमड करायची काय गरज होती? आज जर का ही कलामध्ये नसती आली तर माझा प्लॅन यशस्वी झालाच असता ना, मी बरोबर ऍक्टिंग केली असती आणि या सगळ्या प्रकरणातून माझी सुटका करून घेतली असती. पण नाही, या कलाला चांगुलपणा घ्यायचाय, या कलाला सगळ्यांसमोर मोठेपणा घ्यायचाय आणि म्हणून माझे प्रॉब्लेम ही वाढवतच चालले. ते काही नाही, या कलाला धडा शिकवायलाच पाहिजे. असं म्हणत नैना मनातल्या मनात चिडचिड करत असताना तिकडे रोहिणी येते आणि म्हणते मला दिसते ना तुझ्या तोंडावरून मला तुझी चिडचिड दिसत आहे. या सगळ्यामध्ये जर का कलाच्या बाबतीत हे घडलं असतं तर, कलाच्या बाबतीत घडलं असतं तर घरचे तिला ओरडले असते का? नाही, तिला समजून घेतलं असतं, कला काळजी घे, अमकं कर तमकं कर असं बोलले असते. पण आता तुला काय झालं बघितलंस ना, या सगळ्यामध्ये तुला सगळ्यांनी दोषी धरलं, तुला सगळेजण बोलले. दरवेळेला या घरामध्ये नैना आणि कला असा भेदभाव केलाच जातो, पण मला हे अजिबात आवडत नाहीये. पण हे सगळं का होते माहितीये का? याला कारणीभूत पण तूच आहेस. नैना म्हणते काय मी कारणीभूत? यावरती रोहिणी म्हणते मग काय, मी तुला काय सांगितलंय, या घरातील कलाचं स्थान जर का जर का हलवायचं असेल ना तर तुला काहीतरी करायला पाहिजे, तू काहीच करत नाहीयेस नैना. मी तुला म्हटलं ना या घराची सगळी सूत्र तुझ्या हातात घेण्यासाठी या घरातली कामं तुला करायला पाहिजे. नैना म्हणते नाही ह, मला कामं वगैरे काही जमणार नाही. यावरती रोहिणी म्हणते मी तुला सांगितलं ना कशा पद्धतीने कामं करायची, कामं करायची म्हणजे तू काही स्वतः नाही करायची आहेस, अगं सगळ्यांना नोकरांना हाताशी घेऊन जे काही आहे ते सगळं तू करायचं आहेस. नैना जर आत्ता तू हे नाही ना केलंस तर कधीच नाही, आत्ता नाही तर कधीच नाही. या कलाचं या घरातलं स्थान अढळ आहे, ते स्थान तुला हलवून ते स्थान तुला मिळवायचं असेल तर मी सांगितलेला कानमंत्र लक्षात ठेव. या घरावरती पकड मजबूत करायची असेल तर कामांपासून सुरुवात कर, भले तू नोकरांना हाताशी घे, पण या घरामध्ये प्रत्येक गोष्ट प्रत्येक निर्णय हा तुझा असला पाहिजे आणि त्यासाठी तू काम करायला पाहिजेस. असं म्हणत रोहिणी आता इकडे नैनाच्या नैनाच्या मनावरती हे बिंबवत असते. तोपर्यंत नैनाला पण कुठेतरी हे म्हणणं पटतं आणि रोहिणी विचार करते मी एखाद्याला म्हणणं पटवलं आणि पटलं नाही असं कधीतरी झालंय का?
ही नैना सुद्धा काय चीज आहे, माझ्या जाळ्यामध्ये ही नैना सुद्धा अचूक अडकणार आणि या सगळ्यामध्ये मी याचा फायदा करून घेणार आणि या नैनाला तोंडावरती आपटवणार आणि कलाचा पण बदला घेणार. एका दगडात दोन पक्षी मारण्याची रोहिणीची योजना असते, पण मूर्ख नैनाला इतकं काही जमणारच नसतं की ज्याच्यामुळे ही योजना यशस्वी होणार असते. पण रोहिणी स्वतःवरतीच गर्व करते, आता खरी मजा येणार आहे म्हणून. तोपर्यंत अद्वैत कलाच्या येण्याची वाट पाहत असतो आणि कुठेही मला काय बोलून गेली, मला आता जाणूनच घ्यायला पाहिजे, ही मला काय म्हटली की मी नाटक करतोय, हिला खरंच कळलंय का की मी नाटक करतोय, असं म्हणत अद्वैत कलाची वाट पाहत असतो. तोपर्यंत कला येते. कला आल्यावरती अद्वैत म्हणतो, काय म्हटलीस तू मगाशी, मगाशी तू काय म्हटलीस? यावरती कला म्हणते, कुठे काय म्हटले मी? अद्वैत म्हणतो, तू म्हटलीस की तू नाटक करतोयस आणि तुझं नाटक मला कळतंय. कसलं नाटक, काय नाटक, काय म्हणायचं होतं तुला, असं म्हणत प्रश्नांची सरबत्ती करत अद्वैत तिच्याकडून उत्तराची अपेक्षा करतो. त्यावेळेला मग मात्र आता इकडे बोलायला लागते ती म्हणजे अं, कला बोलायला लागते की हे बघ, माझ्या डोक्यामध्ये माझ्या मैत्रिणीचा विचार होता, माझी मैत्रीण या सगळ्यामध्ये तिचा नवरा कसा वागतोय हे डोक्यात होतं आणि कदाचित मी ते म्हटले असेल, मी तुला का बरं म्हणीन, म्हणजे तू किती चांगला नवरा आहेस हे उलट मैत्रिणींना मी सांगत असते की माझ्या पायाचा दुखला तर किती काळजी तू माझी घेतलीस, बघितलंस ना, त्यामुळे तुझ्याबद्दल कसं मी काय बोलेन, असं म्हणत कला आता अद्वैतला बरोबर गोल गोल फिरवते आणि हातामध्ये स्प्रे घेते आणि पायाला मारायला लागते. अद्वैत म्हणतो, नाही नाही दे इकडे पाय तुझा. कला म्हणते नको. यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं, मग तू तुझ्या मैत्रिणीला सांगू शकशील ना की माझा नवरा माझे पाय पण दाबून देतो म्हणून, दे इकडे. यावरती कला म्हणते, नाही नाही तसं काही नाही, मी असं पण सांगू शकते. अद्वैत म्हणतो, नाही दे तुझा पाय इकडे, मी त्याला मलम लावून देतो. यावरती कला म्हणते, हे बघ मी आत्ताच हा स्प्रे मारलाय, स्प्रे आणि मलम दोन्ही गोष्टी एकत्र केल्या तर त्रास होऊ शकतो, त्यामुळे सध्या तरी तू काही करू नकोस. अद्वैत म्हणतो, असं कसं काही करू नकोस, तुझ्या पायाला लागलं आणि मी गप्प बसू? अजिबात नाही, तुझा पाय समोर दे, मी दाबून देतो, भले त्याला क्रीम लावत नाही पण तो मस्तपैकी मसाज करतो जेणेकरून मसल्स फ्री होतील आणि तुला चालायला प्रॉब्लेम होणार नाही. असं म्हणत हट्टाने अद्वैत कलाचा पाय आपल्या हातात घेतो आणि त्याला मसाज करायला लागतो. कला हे सगळं पाहत असते आणि दोघं जण एकमेकांशी फसवेगिरीने वागत असतात हे कलाला माहिती असतं, पण हे अद्वैतला माहित नसतं. अद्वैत म्हणतो, बरं वाटतं ना तुला, आता तुझ्या मैत्रिणीला सांगू शकशील की माझा नवरा माझे पाय पण दाबून देतो, असं म्हणत आता अद्वैत या सगळ्यामध्ये कलासोबत चांगलं वागण्याची ऍक्टिंग करतच असतो करतच असतो आणि कला पण सगळं समजून की अद्वैत ऍक्टिंग करतोय त्याला आपल्या जाळ्यामध्ये ओढतच असते, कारण आबा आणि कला या दोघांचा हा प्लॅन असतो. बरं, इतकं सगळं चालू असताना मगाशी ज्या वेळेला संगीताने फोन केलेला असतो अद्वैतला, त्यावेळेला अद्वैतने जे काही सांगितलेलं असतं ते संगीताला पटलेलंच नसतं. म्हणजे कला अशी कशी वागू शकते, अद्वैत रावांच्याकडून पाय कसे दाबून घेऊ शकते, म्हणजे अद्वैत रावांकडून अंथरूण कशी काढून घेऊ शकते, नाही नाही कलाला मला फोन करायला पाहिजे, म्हणून ती कलाला व्हिडिओ कॉल करते. आता व्हिडिओ कॉल करत असताना कलाचा बॅक कॅमेरा चालू असतो आणि त्या बॅक कॅमेऱ्यामध्ये अद्वैत तिचे पाय दाबतोय हे संगीताला दिसतं आणि संगीता म्हणते काय चाललंय तुझं कले, अगं अद्वैत जावई बापू आहेत ना आपले आणि ते भले माणूस आहे, किती चांगले वागतात तुझ्याशी ते आणि तू काय त्यांना पाय दाबायला सांगतेस. कला तुझं हे वागणं मला पटत नाहीये, आतापर्यंत मला तुझ्यावरती गर्व होता पण तू जे काही हे वागतेस ना हे मला पटत नाहीये. कले जावई बापूंना पाय सोडायला सांग. कला काय चाललंय असं म्हणत संगीता चिडते. अद्वैत असा विचार करतो चला कुठेतरी माझा प्लॅन यशस्वी झाला, हिला ओरडा तर पडला असं म्हणत असतानाच मग आता कला काहीतरी काम करत असताना अद्वैत एक टोमणा मारतो आणि तो म्हणतो अगं तुझी ती मैत्रीण शांभवी तिच्या नवऱ्याबद्दल तू सांगत असते ना तर मला असं वाटतंय की त्या शांभवीला तिच्या तिच्या लायकीपेक्षा जास्त चांगला नवरा मिळालाय, म्हणजे खरं तर इतका चांगला नवरा मिळवण्याची तिची लायकी पण नव्हती असं म्हणत अद्वैत टोमणा मारतो. कला विचार करते हा मला टोमणा मारतोय का? अद्वैतने मारलेला टोमणा कलाला खूपच लागलेला असतो.